एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
सत्तर वर्षीय महिलेला ट्रॅक्टरसाठी मिळाली दीड लाखांची सबसिडी. विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यात सुरुवात. विकसित भारत संकल्प यात्रेचा बुलढाण्यातील टप्पा सुरू झालाय. ग्रामीण, आदिवासी आणि शहरी भागातील नागरिकांना सरकारच्या योजनांची माहिती व्हावी, त्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकारने विकसित भारत संकल्प यात्रा सुरू केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातल्या अंबाशी गावच्या ह्या आहेत कुसुमबाई गायकवाड. घरी आठ एकर शेती, मात्र शेती करणे हे आजकाल सोपे राहिले नाही. मजुरांचा खर्च, पेरणीचा आणि कोळपणीचा खर्च पाहता शेती करणे अवघड झाले. मात्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेतून त्यांना ट्रॅक्टर मिळाले. आठ लक्ष रुपये किमतीच्या या ट्रॅक्टरवर त्यांना तब्बल दीड लाखांची सबसिडी मिळाल्याने त्यांचा अधिक फायदा झाला. एवढेच काय, आठ आठ दिवस शेतीसाठी भाड्याने सांगितलेला ट्रॅक्टर येत नसल्याने कामे खोळंबत होती. मात्र आता घरचा ट्रॅक्टर शेतात उभा राहिल्याने कुसुमबाईंची शेतीची कामे सोयीस्कर झाली. यात भर म्हणजे ट्रॅक्टर भाड्याने देऊन त्यातूनही त्यांना आता चांगलं उत्पन्न मिळतंय.
ट्रॅक्टर नव्हतं त्यावेळेस आम्हाला ट्रॅक्टर मिळत नसे. आमचे मालाची नुकसान होत आहे. माल भरपूर मिळत मिळत नसे. त्याच्यामुळं आमची फार हे चालत आहे. आज मागितलं तर आठ दिवसांनी आज आहे. त्याच्यामुळे आमच्या मालाची फार नुकसान होत होती. आता हे ट्रॅक्टर मिळाल्यापासून आम आमच्या घरचं बी होतं आणि बाहेरचं बी होतं. आमचं चांगलं चालतं आता.